श्री स्वामी समर्थ आज रविवार सात जुलै दोन हजार चोवीस आषाढ शुक्ल द्वितीया चंद्राचं भ्रमण कर्क राशीच्या पुष्य नक्षत्रामध्ये आहे दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं योगेशमुळे ही युट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा बघूयात बारा राशींचं राशी भविष्य मेषरास मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे महत्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग राहील रास ऋषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग नारंगी आहे ऋषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे परंतु त्याचबरोबर कार्यक्षेत्रामध्ये स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत ग्रहमान आहे त्यामुळे आजचा दिवस तुम्हाला संमिश्र लाभ देणार आहे प्रसंग परिस्थितीचा अंदाज घेऊन आज वागावं सरकारी अधिकाऱ्यांनी आज विशेष दक्षता बाळगावी आजचा दिवस सावधपणे व्यतीत करण्याचा आहे भावंडांच्या आज गाठीभेटी होतील भावंडांच्या अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील मिथुन रास मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवणार आहे गेल्या काही दिवसांपासून निर्माण झालेल्या व्यावसायिक अडीअडचणी आज तुम्हाला सोडवता येतील नोकरीमध्ये देखील आज तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेऊ शकाल बढती बदली पगारवाढीशी संबंधित तुमच्या अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील यासाठी तुम्हाला वरिष्ठांचं सहकाऱ्यांचं मार्गदर्शनही प्राप्त होईल कर्करास व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल महत्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल सिंहरास सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला संमिश्र लाभ देणार आहे त्यामुळे प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत शेअर्स कम्युडिटी मार्केट मध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींसाठी आजचा दिवस सावधपणे व्यतीत करण्याचा आहे आज तुम्ही महत्वाचे निर्णय वरिष्ठांच्या सल्ल्यानं घ्यावेत कन्या रास कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला दूरच्या प्रवासाचे बेत आखण्यासाठी प्रवृत्त करणार आहे आज महत्वाच्या आर्थिक निर्णयांचा तुम्ही पाठपुरावा करावा नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील तुळरास तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार आणि जबाबदारी देणार आहे या तुम्ही उत्तम पार पाडू शकाल कार्यकुशलतेचं सर्वांकडून कौतुक का होईल उच्च पदस्थ अधिकाऱ्यांसाठी आजचा दिवस महत्वपूर्ण आहे रास वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्य वृद्धी करणारा आहे भाग्यकारक ग्रहमानाचा तुम्हाला लाभ होईल महत्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत नवीन योजनांचा आज तुम्हाला योजनां पाठपुरावा करता येईल धनुराज धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आरोग्याच्या तक्रारींमध्ये वाढ करणारं ठरू शकतं ज्येष्ठ नागरिकांनी आज विशेष दक्षता बाळगावी प्रवासामध्ये आज आरोग्याची काळजी घेणं गरजेचं आहे आजचा दिवस हा तुम्हाला संमिश्र लाभ देणार आहे खर्चाच्या प्रमाणात आज वाढ होईल परंतु व्यवसायामध्ये आर्थिक आवक वाढण्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल मकर राज मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे कौटुंबिक सौख्य आणि व्यावसायिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल नवीन योजनांचा तुम्ही पाठपुरावा करावा साडेसातीची तीव्रता कमी झाल्यानं आजचा दिवस आनंदी जाईल कुंभरास कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभरंग लाल आहे कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे आज महत्वाचे आर्थिक निर्णय सावधपणे घ्यावेत मीनरास मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभरंग केशरी आहे मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण महत्वपूर्ण आर्थिक निर्णय घेण्यासाठी तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त करून देणार आहे गेल्या काही दिवसांपासून व्यवसायामध्ये निर्माण झालेले अडथळे आज तुम्ही दूर करू शकाल आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील